Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या काठपदर साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. तुम्ही काठपदराची नवीन साडी घेतला असाल आणि तुम्हाला काठपदर साडीवर थोडा मॉडर्न स्टायलिश लुक करायचा असेल तर ब्लाऊजच्या डिझाईन्समध्ये थोडा बदल तुम्ही करायला हवा. काठपदराच्या साड्या या पारंपरिक लुक देणाऱ्याच असतात, पण अनेक जणींना असं वाटतं की काठपदराची साडी नेसल्यावर त्या खूपच काकूबाई टाईप किंवा ओल्ड फॅशन दिसतात. काही जणींना पारंपरिक दागिने घालून ट्रॅडिशनल लुक करणे आवडते, पण काही जणींना मात्र मॉडर्न लुकच हवा असतो. तुम्हालाही काठपदर साडीवर थोडा मॉडर्न स्टायलिश लुक करायचा असेल तर ब्लाऊज डिझाईन्स थोडे बदलायला हवे. त्यासाठी नेमके कोणते ब्लाऊज डिझाईन सध्या ट्रेंडमध्ये आहे ते नक्की पहा. सध्या काठपदर साडीवर मॉडर्न लुकसाठी अशा पद्धतीचं स्लीवलेस ब्लाऊज घालण्याची फॅशन सुरू आहे. साडीवर असे स्लीवलेस पॅटर्नचे ब्लाऊज घातल्यावर तुमच्या लुकला नक्कीच एक मॉडर्न टच मिळेल. पूर्वी नेटच्या बाह्या असणारं ब्लाऊज फक्त डिझायनर साडीवर घातलं जायचं, पण आता मात्र काठपदर साड्यांवरही नेटचं ब्लाऊज घालण्याची फॅशन आली आहे. एल्बो स्लीव्ज पॅटर्नमध्ये असे नेटचे स्लीव्ज खूप सुंदर दिसतात. त्यावर तुम्ही पॅच देखील लावून घेऊ शकता. मागच्या बाजूने अशा पद्धतीचा गळा शिवणं हल्ली खूप ट्रेंडिंग आहे. अशा प्रकारचं एखादं ब्लाऊज आपल्या कलेक्शनमध्ये असायला हवं. मागचा गळा पूर्णपणे बंद आणि अशा पद्धतीचं डिझाईन असंही ब्लाऊज शिवून पहा, एकदम स्टायलिश दिसाल. हवं तर या प्रकारच्या ब्लाऊजला बाह्या तुम्ही स्लीवलेसही घेऊ शकता. काठपदर साड्यांच्या ब्लाऊजवर अशा पद्धतीचं वर्क करून घेण्याची फॅशन अजूनही आहे. आता तर यात आणखी सुंदर आणि नाजूक डिझाईन्स करून दिले जातात. साडीला रिच लुक येण्यासाठी तुम्ही ब्लाऊजवर असं वर्क करून घेऊ शकता. पैठणी साडीवर जर ब्लाऊज शिवायचा असेल तर त्यावर असं देखणं वर्क करून घ्यायला काही हरकत नाही. यामुळे तुमची महागडी पैठणी आणखीनच श्रीमंत थाटातली दिसू लागते. काठपदराच्या साडीवर तसंच टिपिकल काठपदराचं ब्लाऊज न शिवता अशा पद्धतीचं प्रिंटेड किंवा ब्रोकेटचं ब्लाऊज शिवण्याचीही हल्ली फॅशन आहे. कित्येक जणी तर पैठणीवरही असे ब्लाऊज शिवून घेतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.